सार्थ श्री दासबोध दशक सतरावा समास सातवा जगजीवन निरूपण. श्रीराम. मुळी उदक निवळसते नानावल्लीमध्ये जाते. संगदोषे तैसे होते आम्ल तीक्ष्ण कडवट. आत्मात्मपणे असतो देहसंगे विकारतो. साभिमाने भरी भरतो भलतीकडे. बरी संगती सापडली जैसी उसास गोडी आली. विषवल्ली फापावली घातकी प्राणी. अठरा भार वनस्पती गुण सांगावे ते किती. नाना देहाचे संगती आत्मयास होय. तयामध्ये कोणी भले ते सत्संगे निघाले. देहाभिमान सांडून गेले विवेक बळे. उदकाचा नाशची होतो आत्मा विवेके निघतो. ऐसा आहे प्रत्यय तो विवेके पहा. जयास स्वहितची करणे तयास किती म्हणोनी सांगणे. हे ज्याचे त्याने समजणे सकळ काही. आपला आपण करी कुडावा तो आपला मित्र जाणावा. आपला नाश करीतो समजावा वैरी ऐसा. आपले न आपण अनहित करावे तयास आडवे कोणे निघावे. कांती जाऊन जीवे मारी आपण. जो आपला आपण घातकी तो आत्महत्यारा पातकी. या कारणे विवेकी धन्य साधू. पुण्यवंता सत्संगती पापिष्टा असत्संगती. गती आणि अवगती संगती योगे. उत्तम संगती धरावी आपली आपण चिंता करावी. अंतरी बरी विवरावी बुद्धी जाण त्याची. इहलोक आणि परलोक जाणता तो सुखदायक. नेणत्याकरिता विवेक प्राप्त होत. जाणता देवाचा अंश नेणता म्हणजे तो राक्षस. यामध्ये जे विशेष ते जाणून घ्यावे. जाणता तो सकळा मान्य नेणता होतो अमान्य. जेणे करिता होई जे धन्य तेची घ्यावे. साक्षपी शाण्याची संगती तेणे साक्षपी शाणे होती. आळसी मूर्खाची संगती आळसी मूर्ख. उत्तम संगतीचे फळ सुख अधम संगतीचे फळ दुःख. आनंद सांडून या शोक कैसा घ्यावा. ऐसे हे प्रगट दिसे जनामध्ये उदंड भासे. प्राणीमात्र वर्ततसे उभय योगे.
एका योगे सकळ योग, एका योगे सकळ वियोग, विवेक योगे सकळ प्रयोग करीत जावे. अवचिते साकडीत पडिले तरी तेथून पाहिजे निघाले, निघून जाताले परम समाधान. नाना दुर्जनांचा संग क्षणक्षणा मनभंग, या कारणे काही रंग राखून. शहाणा येतून तयाच्या गुणे पाहू जाता काय उणे, सुख संतोष भोगणे नाना श्लाघ्यता. आता लोकी ऐसे आहे, सृष्टीमध्ये वर्तत आहे, जो कोणी समजून पाहे तयास घडे. बहुरत्न वसुंधरा जाण जाणो विचार करा, समजल्या प्रत्ययोंतरा माझी येतो. दुर्बळ आणि संपन्न, वेडे आणि व्युत्पन्न, हे अखंड दंडायमान असतची असे. एक भाग्य पुरुष मोडती, एक नवे भाग्यवंत होती, तैसीच विद्या व्युत्पत्ती होत जात. एक भरे करिते रिते मागुते भरते, भरते ही रिते होते कालांतरी. ऐसी हे सृष्टीची चाली, संपत्ती दुपारची सावली, वयसा तरी निघून गेली हळूहळू. बाळ तारुण्य आपुले वृद्धाप्य प्रचितीस आले, ऐसे जाणून सार्थक केले पाहिजे कोणी एके. देह जैसे केले तैसे होते, यत्न केल्या काय साधते, तरी मग कष्टावे ते काय निमित्त. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे जगज्जीवन निरूपण नाम समास सातवा. श्रीराम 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 श्रीराम.